ही साडी मार्केटमध्ये जास्त चालत आहे. नेमकं तुम्ही बघू शकता खूपच जबरदस्त यावर डिझाईन्स बनवली आहे आणि पॅटर्न्स आहे ज्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टचा खूप सुंदर बॉर्डरचं कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. मंडळी होलसेल मध्ये आहो, डबल ट्रिपल मार्जिन मिळवा अशा साड्यांमध्ये आणि त्यावर तुम्हाला ब्रॉकेटचं हेवी ब्लाऊज मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता मंडळी. अजून जर तुम्हाला सुंदर सुंदर साड्या बघायच्या असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता टेबलावर खूपच जबरदस्त या ठिकाणी जे आहे बांधणीच्या कॉन्सेप्ट सोबत तुम्हाला सिल्क साडी मिळून जाणार आहे, ज्याचं तुम्ही कॉम्बिनेशन सुद्धा चेक करू शकता. प्रॉपर यामध्ये मल्टी कलरचं काम केलेलं आहे, प्रॉपर जरीचं, आणि त्यावर तुम्हाला मल्टी कलरचं जे काम आहे फ्लावर प्रिंटने बनवलेलं आहे आणि तुम्ही लेस सुद्धा चेक करू शकता. लेस वर जरीचं प्रॉपर तुम्हाला या ठिकाणी काम मिळून जाणार आहे. आणि ह्या सर्व साड्या ज्या आहे ना, आणि ही साडी तुम्हाला मी दाखवत आहे ना, या अशा साड्या लग्नाच्या सीझन मध्ये जास्त विकले जाणार आहे. पूर्ण ऑल ओव्हर तुम्हाला या साडीमध्ये जी डिझाईन्स आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत मिळणार आहे. सेट टू सेट तुम्हाला इथे कलेक्शन घ्यावे लागतात. याचा आपण ब्लाऊज थोडंसं कव्हर करूया, ज्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज या पद्धतीने मिळणार आहे. बघू शकता, म्हणजे की डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल वाली जी लेडीज असेल ती सुद्धा ब्लाऊज शिवू शकते. म्हणजे की तुम्ही याचं मेजरमेंट जे आहे ते चेक करू शकता आणि लेस दिलेली आहे तुम्हाला स्लीव्ज वर, म्हणजे की तुम्ही स्लीव्ज वर लेस असे कनेक्ट करू शकता. त्यानंतर आपण एक कलेक्शन बघणार आहोत जे म्हणजे की रेड अँड येलो कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. जर तुम्हाला लग्नाचा बस्ता करायचा असेल तरी तुम्ही या ठिकाणातून परचेस करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर सिरोस्कीचं काम मिळणार आहे. रेड कलरची साडी आहे आणि तुम्हाला या ठिकाणी सिरोस्कीचं प्रॉपर काम आहे आणि छोट्याशा पायपिंग मध्ये तुम्हाला ही जे कॉन्सेप्ट आहे इथे मिळतं. तुम्ही चेक करू शकता, साईडला छोटीशी यामध्ये पायपिंग दिली, बघू शकता पायपिंगचा कॉन्सेप्ट आहे आणि तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये जे आहे ब्लाऊज पीसचं कॉन्सेप्ट दिलेलं असणार आहे. यामध्ये तुम्ही फुल साडी जी आहे ती चेक करू शकता. या पद्धतीने लग्नाच्या सीझन मध्ये आता ह्या सर्व साड्या विकल्या जाणार आहेत, कारण की लग्नाच्या सीझन मध्ये अशाच सुंदर साड्या महिला यूज करत असतात आणि महिलांची डिमांड तेवढी सुद्धा वाढत आहे. तुम्ही चेक करू शकता. आतापर्यंतचे जे तुम्ही व्हिडिओ बघितले मंडळी, त्यामध्ये मी फक्त तुम्हाला साड्यांचे जे आहे फोल्ड दाखवत गेली, पण आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. तुम्ही बघा, याचं तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये खूप सुंदरसं ब्लाऊज पीस मिळून जाणार आहे आणि या ठिकाणी अशा साड्या आहे जे तुम्ही चांगल्या चांगली मार्जिन लावून सेल करू शकता. त्यानंतर आपण बघणार आहोत पैठणी, म्हणजे की आपल्याकडे चालत असते पैठणी, त्याच पद्धतीने तुम्हाला मी दाखवणार आहे आणि तुम्ही हायलाइट मध्ये सुद्धा बघितली तीच साडी. आता बघूया याचा कॉम्बिनेशन. हे पहा, यावर तुम्ही काम केलेलं बघत आहात, मोराचं प्रॉपर यावर जे काम आहे मल्टी कलरचं तुम्हाला जरीचं यामध्ये काम मिळून जाणार आहे. आणि ह्या पैठणीची एवढी डिमांड आहे मंडळी की काय सांगायचं, पूर्ण मार्केट हलवलं या साडीने, कारण की महिलांनी ऑनलाईन बिझनेस स्टार्ट केलेला आहे. ऑनलाईन बिझनेस स्टार्ट करण्याचं हेच रिझन आहे की सोशल मीडियावर लोक जास्त उपयोग करतात, की नेमकं सोशल मीडियावर काय चालतंय, इन्स्टावर, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर असं काय चालतंय नेमकं, लोक ते रिसर्च करत असतात. तर रिसर्च केल्यानंतर त्यांना ही साडी मिळते, ज्यामध्ये तुम्ही अजून बघू शकता पूर्ण जे आहे लेस कॉम्बिनेशन चेक करा. मल्टी कलरचं यामध्ये लेस कॉम्बिनेशन मिळणार आहे. आणि लग्नामध्ये जर तुम्हाला डबल मार्जिन हवी असेल आपल्या व्यवसायाबाबतीत तर व्यवसायासाठी खरंच ह्या साड्या खूपच बेस्ट आहे. म्हणजे याचा आपण ब्लाऊज सुद्धा चेक करूया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ब्रॉकेटचं तुम्हाला हेवी ब्लाऊज मिळून जाणार आहे. हे सर्व कलेक्शन जे आहे ना मंडळी सेट टू सेट तुम्हाला घ्यायचे. या ठिकाणी सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. तुम्ही बघू शकता एवढी मोठी लेंथ आहे, म्हणजे की टेबल जो आहे टेबलच्या पूर्ण लेंथ पर्यंत तुम्हाला हे ब्लाऊज पीस आपण म्हणू शकतो की एक मीटर पर्यंत तुम्हाला यामध्ये जे आहे ब्लाऊज पीस दिलेला आहे. आणि यावर तुम्हाला लेसचं कॉम्बिनेशन आहे, म्हणजे की स्लीव्ह वर तुम्ही पॅटर्न बसू शकता. आजचा व्हिडिओ खूप खास होता, कारण की मी कुठल्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रॉपर एवढ्या साड्या ओपन करून दाखवल्या नव्हत्या, पण आजचा व्हिडिओ खूप छान होता, कारण की या ठिकाणी कलेक्शन जबरदस्त असतात. म्हणून एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. आणि महत्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची बात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.